नमस्कार दर्शक हो, अध्यात्म ही अशी गोष्ट आहे की ज्याचा तुम्ही जितका जास्त प्रचार कराल तितकं ती गोष्ट लोकांपर्यंत पोहोचेल आणि तितक्या संसारामध्ये चांगल्या गोष्टी घडायला लागतील. अशाच एका प्रचार अ, सेवेमध्ये आज आपण आलेलो आहेत, जिथे न- महाराष्ट्रातल्या नाशिक जिल्ह्यामध्ये जगद्गुरू तत्वदर्शी Sant Rampal Ji Maharaj यांच्या अनुयायांद्वारे विशाल पुस्तक सेवेचे आयोजन करण्यात आलेले आहे. तर आपण इथे पाहू शकतात मागे काही अ, Sant Rampal Ji Maharaj यांचे अनुयायी उपस्थित आहेत. तर आपण त्यांच्याशी जाणून घे घेऊयात की कशा पद्धतीची ही सेवा असते, काय या सेवेमध्ये नेमकं केलं जातं. अ, मॅम, आपलं नाव?
वैशाली भगवान महाले.
अ, तुम्ही ते काय करत आहात?
आम्ही पुस्तक सेवा कर चालू आहे.
अ, ही जी पुस्तक सेवा आहे यामध्ये अ, जे पुस्तक जे आहे ते कोणी लिहिले आणि त्याच्यामध्ये काय ज्ञान आहे?
हे सर पुस्तक आहे ना, संत रामपालजी मार्फत ल- लिहिलेलं आहे पुस्तक. याच्यामध्ये गीता, चार वेद, अठरा शास्त्र, सहा पुराण याच्यात ज्ञान दिले परमात्माने, काय लिहिलेलं आहे बुवा असं. आणि गीतेनुसार दिलेलं आहे त्याच्यात पुस्तक,
गीतेनुसार कशी भक्ती करायची.
कशी भक्ती करायची ते दिलेलं आहे. हां,
धन्यवाद. अ, आपलं नाव?
हर्षाली पाटील.
अ, जसं त्यांनी सांगितलं की हे पुस्तक संत रामपालजी महाराजांनी लिहिले आहे, ते शास्त्रानुसार भक्ती सांगतात, तर ती काय भक्ती आहे, कशी भक्ती आहे?
जे वेदांमध्ये आणि जे शास्त्रांमध्ये मंत्र दिलेला आहे ते मंत्र जाप करणं म्हणजे मंदिरात न जाऊन प देवांची भक्ती न करता तुम्ही मंत्राने त्यांची भक्ती करा असं परमात्मांनी सांगितलंय, म्हणजे संत रामपालजी महाराजांनी.
तुम्ही परमात्मा हे संत रामपालजी महाराज यांना आणि ते कुठल्या देवाची भक्ती सांगतात?
हो. ते ब्रह्मा विष्णू महेश यांचीच भक्ती सांगतात, पण ते शास्त्रानुसार आहे.
आणि ते कोणाला पूर्ण परमात्मा मानतात?
ते कबीर साहेबांना पूर्ण परमात्मा मानतात, म्हणजे ते आहेतच, आणि हे शास्त्रामध्ये त्यांनी प्रमाणित करून दाखवलेलं आहे.
धन्यवाद. आपलं नाव काय?
पूजा बाविस्कर.
तुम्ही काय करता?
मी कॉलेजला जाते.
आता तुम्ही स्टुडंट आहात आणि स्टुडंट असून सुद्धा तुम्ही एवढ्या कमी वयात भक्ती मार्गात आहे, त्यामागचं कारण काय?
भक्ती करण्याची कोणती मर्यादा नसते. आता आत्ताच्या वयात काय चालू, डान्स करणे, रील्स बघणे, हे सोडून आपण भक्तीकडे पण लक्ष दिलं पाहिजे.
अच्छा, म्हणजे अभ्यासासोबतच भक्ती पण केली पाहिजे असं तुम्ही.
अभ्यास
पण मग एवढ्या कमी वयात तुम्ही करताय, तुम्हाला काही अडचणी येत आहेत का?
नाही, काहीच अडचण नाही. भक्ती करायची कोणती मर्यादा नसते ना, भक्ती कोणत्या पण वयात केली जाते.
छान. आपलं नाव?
अनिता बाविस्कर.
अच्छा, तुम्हाला काय वाटतं ही जी सेवा तुम्ही करतायत ते कशासाठी करतायत, काय लोकांपर्यंत ज्ञान पोहोचायला पाहिजे?
म्हणजे आपण सेवा करतोय तर हे आपलं पाप कर्म हे कटून जातं ना, ह्याच्याने सेवा करायला पाहिजे आणि दुसऱ्या लोकांना पण ज्ञान समजायला पाहिजे. पूर्ण परमात्माची भक्ती केल्यानेच मोक्ष प्राप्ती होऊ शकतो बुवा असं.
आणि हे ज्ञान लोकांपर्यंत पोहोचायला पाहिजे, त्यासाठी तुम्ही ही सेवा करा.
हा, त्याच्यासाठी मी पुस्तक सेवा करते.
धन्यवाद.
सत्साय.
अ, तर बघितले ते अजून पण काही अनुयायी उपस्थित आहेत त्यांच्या, आपण त्यांच्याशी बोलूयात. आपलं नाव?
ओम राजेंद्र महाले.
तुम्ही काय करतात?
I T I करतोय टूल अँड डायमेकर ट्रेडमध्ये.
मग तुम्ही पण शिकत आहात आता, तर शिक्षण करत असताना अध्यात्म मार्गामध्ये तुम्ही कसे वळाले?
मी मला नाही का दोन हजार सतरामध्ये माझ्या काकांनी ज्ञान समजवलं होतं, तर अध्यात्मासोबत आपलं शिक्षण आणि शिक्षणासोबत हे अध्यात्म दोघं एकत्रित जॉईंट आहे, हे असं मी मान्यता करतो. आणि आपल्याला नाही का जे पुस्तकात म्हणजे मराठीत पुस्तकात किंवा वेगवेगळ्या पुस्तकात इथं फक्त आपल्याला सायन्स वगैरे यांचं माहिती मिळेल, पण जे सायन्सच्या पुढचं म्हणजे भक्तिमार्ग हे फक्त आपल्याला ज्ञानगंगा पुस्तकात सांगणार आहे. पूर्ण परमेश्वराची भक्ती, पूर्ण परमेश्वर हा कोण आहे, कुठं मिळणार आहे, हे सर्व आपल्याला ज्ञानगंगा पुस्तकात सांगितलं गेलेलं आहे.
धन्यवाद.
Thank you. सत्साय.
अ, अजून अनुयायी आहेत, आपण त्यांच्याशी बोलूयात. सर, आपलं नाव?
छोटू सूर्यवंशी.
अ, तुम्ही अ, इथे सेवा करत आहेत, तर तुम्हाला कसं वाटतंय की काय ही सेवा झाली पाहिजे अजून, किंवा का लोकांपर्यंत हा मार्ग पोहोचायला पाहिजे?
संत रामपालजी महाराजांची भक्ती ही शास्त्रानुसार आहे आणि त्यामुळे ही भक्ती सर्वांपर्यंत पोहोचावी अशी आमची अपेक्षा आहे.
त्यासाठी तुम्ही सेवा
त्यासाठी आम्ही सेवा करतो आहोत.
अ, तर दर्शक हो, बघू शकतात तुम्ही की कशा पद्धतीची सेवा इथे अनुयायांद्वारे करण्यात आलेली आहे आणि काय त्यांचे विचार आहेत, किती उच्च दर्जाचे त्यांचे विचार आहेत. अ, अक्षरशः कॉलेजमधले यंग स्टुडंटसुद्धा किंवा यंग जनरेशनसुद्धा या अध्यात्म मार्गाकडे वळते, हे किती अ, अभिमानाची गोष्ट आहे आपल्या सर्व समाजासाठी. धन्यवाद.